काय म्हणणे मावशी? हा. हा.
मी सौ अरुणा देवीदास बोकील, अमितजी, नंतर राजू मिसाळ, शैलजाताई, नंतर शर्मिलाताई, या सगळ्यांचं कार्य अगदी खूप छान आहे.
हा. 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 खूप छान आहे.
हा, आणि सगळ्यांच्या अडचणी दूर करतात, विशेषतः ज्येष्ठ नागरिक आमच्यासारख्या त्यांच्या तर काळजी घेतातच.
हा हा. बर.
शिबिरे, नाटकं, गाणी, करमणूक वगैरे, योगाला येतात, बघतात आमच्या योगा.
नेहमी तुमच्याकडे काय असेल तर ते धावून येतात.
हो, धावून येतात ना.
मग आता तुम्ही गुरुवारी आहात, म्हणजे तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, तुमच्या मुलांसारखे आहेत, काय तुम्ही आशीर्वाद दिला त्यांना, काय कानमंत्र दिलाय?
एकदा त्यांना कानमंत्र दिला, असेच मोठे व्हा, सगळ्यांना सहकार्य करताच, पण त्याच्यात आणखीन भर घालू दे, सगळ्यांना सुव्यवस्था राहू दे, तब्येती चांगल्या राहण्यासाठी प्रयत्न करावे.
हा. हा. बर. बर, आता 16 तारखेला निकाल लागणार आहे या निवडणुकीचा, काय वाटतं निकाल कसा असणार आहे?
अगदी 100% कमळ, 100% कमळ.
हा, काय कमळ? अच्छा, बर.
चौघ पण येणार. हा, चौघ पण येणार.
हा.
आणि विशेष म्हणजे माझी नोकरी इलेक्शन ब्रँच पासूनच सुरू झाली.
बर.
आज 40-42 वर्ष काम केलं. PRO म्हणूनही काम केलेलं आहे.
हा हा हा.
मी अमितजींना म्हटलं मी मदत करीन, पण आता माझ्या वयामानाप्रमाणे तब्येतीमुळे मला सहकार्य करता येणार नाही, तरी सुद्धा मी करीन.
हा, तुमचं वय किती?
माझं आता 81 वर लागेल.
बापरे. हा. अरे ते हा.
अभिजीतचं खूप सहकार्य मला.